हाय मित्रांनो, आम्हा आलो khekada व हे टचा धरताय.
मेरा मित्र khekada हे रे पाय खाली का दाबेल. क्रिकेट का हम कर नंतर माझं काय जातो जायचं काय
मित्रांनो, हे धरला एका ना, या देखा.
देखा मित्रा khekada.
हा कस काय जब्बर आहे मग देखा बर मोठा आहे पर कोठा नाही उडता पर हे रे भिजून गेला यो. हम्म तर मोडू राहिला रे पिशीत घालायला लगेच. कसा रे
नाही रे कांदोळा धर.
देखा मित्रांनो, हा दोन धरले. हा हा.
देखा मित्रांनो कस काय धरलाय मग. एव्हा एक तरी तर
नाही ना, फोटो काढ.
हं?
फोटो काढ.
ह्याला गड्यान धरलाय पण त्याला डसलाय काय कवडेला धरून राहिला ह्यो. ह्यो गडे फार भिजून गेला ह्यो. हा भिजला पण काम केलं बार गड्यानं. हा पार आता एकाच आहे आता रिकामा ना रे. हो एक बॅटरी काय तर काय गड्यात काय काय चालू हे का फार रिकामा ना एक आता येतो.
अरे झोबायला, अरे अरे
अरे वा त्या झोंबला काय यार. अरे अरे
का गाजार झोंबला
काय झोंबला काय रे
झोंबला नाही तर रगात नाही जात.
या खबर कवडा
हं
बॅटरी काढणार. हा असा काढला का चांगले ना.
धरत काय
अरे त्या पाया खालचा धर थांब रे.
बरं का
या खाई का काय हे हे गडे काय जात राहिला खा. अरे मग काय कर हम्म हम्म सकाळ असं सकाळ. हा त्या पाय खालचा धर.
तोंडात लादी तर
यार खाऊन घेशील यार काय. हा ते काय गड्यान जबर धरेल ना मग. मित्रांनो पाण्यात कस khekada दिसता यार. हे इकडं मग हेर वर गेले कसं.
हम्म त्याची नाही तर एक
देखा मित्रांनो कस काय धरला मोठा. त्या त्या बारीक ते दाखवू राहिला ते.
सोड सोड सोड, त्याला सोड, त्याला सोड. हा.
त्या लय झोंबलाय.
सोड सोड.
हा धरला तांगड्यात काय ना. हा आत्ता देख धर कसला मोठा आहे. हा आत्ता देखा रे, आत्ताच नाही मावात मग.
जाया कर. दोन हातात नाही मावत गाड्या.
हं सोपा नवर
तिकडे पुढे यार जरा. इकडे खाली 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 घे पटकन मोडून एवढं. अरे पार दे काय घरी नाही आपण.
तसाच ना रे.
निघार नाही.
गेला गडीमध्ये कसला मोठा धरला काय नुका गड्या ना. त्या आता मोठा धरला बरं.
त्याच्या नंतर या मोडतो.
इकडं हे रे गडी डायरेक्ट पडला देव, आखा भिजून गेला. यार कस काय जा बरं. त्याच्या हेर या धरेल यास ना मोठा आखा भिजून गेलाय टोपी सहित.
भेटतंय ना.
अच्छा. मित्रांनो आमचं आलो आता घरी. हे इकडं घरा दिसता.